नमस्कार मित्रांनो, मी नितेश साखळे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतोय. सर्वात प्रथम तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच दसरा. आपण दसरा का साजरा करतो आणि दसऱ्याच्या दिवसाला आपट्याच्या झाडाचीच पानं का वाटली जातात याची माहिती जाणून घेऊ. अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी किंवा दसरा म्हणतात. शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी आई दुर्गेने चंडी देवीचा अवतार घेऊन नऊ दिवस युद्ध करून अखेर महिषासुराचा वध केला आणि दहाव्या दिवसाला विजय दिवस म्हणजे दशमीला विजय दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस शुभ व विजयाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. श्रीरामाने रावणाचा वध करून विजय मिळवला होता. या दिवशी आपट्याच्या झाडाची पानं सोना म्हणून वाटली जातात. म्हणूनच आम्ही गावाजवळ असलेल्या आपट्याच्या झाडाजवळ चाललो आहे आणि तिथून आपट्याच्या झाडाच्या फांद्या आम्ही घेऊन येतोय. प्रत्येकाच्या अंगणामध्ये आपट्याच्या झाडाच्या फांद्या ह्या लावलेल्या पाहायला मिळतात. देवीजवळची महाआरती झाली का हे प्रत्येकाच्या घराजवळचा जो सोना आहे तो लुटला जाणार आहे. आणि अशा प्रकारे आता आम्ही घरी चाललो आहे आणि आम्हीसुद्धा हा सोन्याचा झाड लावून घेतोय. आता आपण अंगणामध्ये छान प्रकारे रांगोळी काढून, दिवा लावून आणि सोन्याचं झाड लावून आपली तयारी झालेली आहे. आणि आता आपल्या गावामध्ये जी देवी आहे त्या देवीच्या सभामंडपात आपल्याला महाआरतीला जायचं आहे. भेटू आपण आरतीला.
अंबाबाईचा अंबाबाईचा हरी कोल्हापुरा मायेचा आहे घरा हरी कोल्हापुरा घेऊया लाभ दर्शनाचा.
आनंदे उदो बोलले भवानीचा, आनंदे उदो बोलले भवानीचा. आनंदे उदो बोलले भवानीचा, आनंदे उदो बोलले भवानीचा. नवरात्री घट मांडू दिवे ओवाळून सांडू, नवरात्री घट मांडू दिवे ओवाळून सांडू. नवरात्री घट मांडू दिवे ओवाळून सांडू, नवरात्री घट मांडू दिवे ओवाळून सांडू. कैलासाचे भांडू, कैलासाचे भांडू, धन्य धन्य ओ प्रदक्षिणा धन्य धन्य ओ प्रदक्षिणा
.
बाळ तिथे स्वरूप अविनाशी. अंबाबाईचा अंबाबाईचा करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. मायेचा बाहे धरा शहरी कोल्हापुरा, मायेचा बाहे धरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. सारख्यांचे आई माता अंबाबाई, हाकेला उभी आई सारखाई सत्य डोळ्याने पाही दंड दुर्गाना देई, अनेक रूपे ती केली भक्तांच्या पायी. अशी प्रथम दिनी बसते सिंहासनी, अशी प्रथम दिनी बसते सिंहासनी, जय घोष माऊलीचा. उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा. कल्पायुष्य व्हावे तया कुळा माझिया सकळ हरीचा. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी संत मंडळी. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझिया भाविकांची. नामा म्हणे तया असावे कल्याण ज्यामुखी निदान. मागणे ते का तुझ प्रती आहे देशी तरी पाहे काय मागू. या संतांशी निर्वी आणि तुझे न काही मागू. तुका म्हणे उदार तू होई मद ठेवी पायी. संतांची दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. सावळ्या मला भेट द्या हो. सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो. दत्ता दिगंबराया हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. सावळ्या मला भेट द्या हो. सावळ्या मला भेट द्या.
हो दत्ता दिगंबराया हो, दत्ता दिगंबराया हो, दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. विठ्ठल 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 हरी म्हणा पुंडलिका वरदे. समर्थ सिद्धेश्वर समर्थ गावदेवी श्री सोमजाई देवी म्हणा मातेचा.
आत्ताच महाआरती संपन्न झालेली आहे आणि प्रसादाचा वाटप चालू आहे आणि या बाजूला मुलं मुली सोनं लुटतायत आणि हा क्षण खूप आनंदाचा असतो खरोखर. हे आपट्याच्या झाडाचे पानं पण ते आज सोना म्हणून एकमेकांना देऊन एकमेकांचा आशीर्वाद, मोठ्या लोकांचा आशीर्वाद घेतला जाणार आहे आणि एक आपुलकीची भावना इथे निर्माण होते, एक प्रेमाची भावना इथे निर्माण होते. मार्केटमध्ये जरी सोना किती महाग झाला असला तरी आपल्यासाठी आजचा सोना हा खूप महत्त्वाचा आहे आणि स्वस्त आहे. आई दुर्गामातेच्या चरणी नतमस्तक होऊन तिच्या चरणाजवळ सोन्याचा पान ठेवून नंतर थोर मोठ्यांना सोन्याचा पान देऊन आशीर्वाद घेतला जाणार आहे. आणि आता आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ सर्वजण एकमेकांचा आशीर्वाद घेत आहेत. जा जा पटापट.
नमस्कार. एकोणीसशे ब्याऐंशी यावर्षी आम्ही उत्कर्ष मित्रमंडळ या मंडळाची स्थापना करून नवरात्रोत्सव सुरू केला. त्यावेळेचे आमचे सहकारी, आमचे वडीलधारे आज आमच्यात नाहीत. जे काय आम्ही आहोत ते आताही ही परंपरा आम्ही अविरतपणे चालू ठेवलेली आहे. देवी पूर्वी दसऱ्या दिवशी आम्ही नेत होतो, पण नंतर कालांतराने कोणीतरी म्हटलं की दसऱ्याचं सोनं उठून देवी नेऊया, पण आम्ही एक दिवस आणखी वाढवला आणि त्या प्रथेला आज जवळपास पंचवीस सव्वीस वर्ष झाली. आणि आम्ही दसऱ्यानंतर म्हणजे आज विजयादशमी या दिवशी महाआरती करतो. गावातील ज्यांना कोणाला शक्य होईल सर्वजण आरतीसाठी उपस्थित असतात. यावर्षी मात्र पावसाने थोडा आमचा मूड खराब केलाय आणि तरी देखील लोक उत्साहाने या ठिकाणी पावसात देखील उभे राहून आरती करत होते. आजची महाआरती आणि त्यानंतर सोनं लुटण्याची ही प्रथा आम्ही चालू ठेवली आहे. आणि अशा प्रकारे सगळे छोटे मोठे सगळेजण या आरतीला सहभागी होतात. सोनं लुटून एकमेकांना शुभेच्छा देतात, मोठे आशीर्वाद देतात त्यांना, छोटे आमचे नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतात. अशा प्रकारे ही प्रथा आम्ही यापुढेही चालू ठेवणार आहोत. आमचे सगळे आता जे कार्यकर्ते आहेत ते या प्रकारे पुढे आमचा वारसा पुढे चालू ठेवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि अंबाबाईचा उदो उदो करत आम्ही या ठिकाणचा आजचा कार्यक्रम संपवतो. अंबाबाईचा, अंबाबाईचा. हो.